सर, महसूल विभागाने आता एन ए टॅक्स संदर्भात एक नवीन सुधारणा कायदा आणलेला आहे. तो कायदा काय आहे आणि त्याचा काय फायदा होणार आहे आणि अ, शेतीच्या विषयाने जर विचार केला तर कसा तो धोक्याची घंटा आहे?
पहिली गोष्ट म्हणजे हा कायदा आणलाय त्याला एन ए टॅक्स सुधारणा असं म्हटलेलं आहे. हरकत नाही. पूर्वी एन ए मिळवण्यासाठी म्हणजे एखादं बांधकाम करताना अकृषिक परवाना मिळवण्यासाठी लोकांचे हाल वाज होते. सहा महिने ते दीड वर्ष त्याला लागायचं, भरपूर पैसा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये होत होता. जवळपास ऐंशी लाख मानवी तास दरवर्षी वाया जायचे. ते थांबवण्यासाठी लोकांचा हाल होऊ होऊ नयेत यासाठी हा कायदा आणला. एन ए टॅक्स जो दरवर्षी भरायचा होता तो आता एक वन टाईम प्रीमियम केला आणि त्याच्यामध्ये भरमसाठ सवलत देणे देण्यात आलेली आहे आणि त्याच्यातून आणखी फायदा होईल याच्यात कुठलीही शंका नाही आहे. परंतु त्याचबरोबर या सगळ्या प्रकारामुळे आणखी एक धोका निर्माण झालेला असा आहे की यापूर्वी <clears throat> कुणालाही शेतजमीन विकायची घेत असेल तर शेती असल्याचा दाखला आवश्यक असायचा. आता मात्र त्याची गरज पडणार नाही किंवा त्या गोष्टीचा दुरुपयोग केला जाईल. एखाद्याला जर फार्म हाऊस करायचं असेल तर पूर्वी त्यासाठी त्याला शेतीचा दाखला लागायचा. आता असं होईल की कुणाला तरी आता काय आहे परिस्थिती की कुणीही आपल्या शेतीचं बांधकाम साठी परवाना दाखल करतो, प्रकल्प दाखल करतो आणि ती जमीन आपोआप येणे होणार आहे आता. आणि ही एकदा झालेली येणे झालेली जमीन परत घ्यायचा कुठेही प्रावधान नाही आहे. त्याच्यामुळे एखाद्याने जमिनीसाठी एन एसाठी अर्ज केला, ती जमीन एन ए झाली परंतु पुढे प्रकल्प केलाच नाही आणि दरम्यान जर ती कुणी विकत घेतली तर ती जमीन जो शेतकरी नाही अशा व्यक्तीच्या सुद्धा नावे होणार आहे. भारत हा देश शेतीप्रधान देश आहे, त्याच्यामुळे शेती इतरांना विकली जाऊ नये, शेतीतलं उत्पन्न कायम राहावं याच्यासाठी जो कायदा होता ॲग्री ॲग्रिकल्चर सिलिंग ॲक्ट, हा सगळा ॲक्ट नष्ट होणार आहे आणि लोकांना म्हणजे ज्यांच्याकडे शेती नाही त्यांनाही शेती घेणं हे आता सोपं होणार आहे. याच्यावर मार्ग म्हणजे जर ज्या कारणासाठी परवाना दिला आहे, एन ए दिले, त्याचा जर वापर झाला नाही तर ती शेती वापसही घ्यावी, परतही घ्यावी आणि ती मूळ मालकाकडे परत जावी आणि तिचा वापर शेतीसाठीच करावा, अशा प्रकारचं काहीतरी प्रावधान करावं लागेल तरच हा कायदा यशस्वी झालं असं म्हणता येईल. अन्यथा राज्यातली शेतीची पूर्णपणे वाट लागलेली आहे असं भविष्यकाळात दिसून येईल.
सरकारने हा का आणलाय, का का सुधारणा केली?
कायदा चांगल्या हेतूने आणलाय परंतु त्याच्या सर्व गोष्टींवर विचार झालेला नाही, तो व्हायला हवा होता असं माझं मत आहे.
दूरगामी काय परिणाम दिसतो?
दूरगामी परिणाम राष्ट्रीय राज्यातील शेती कमी होईल, शेतकऱ्यांच्या शेती विकली जावी यासाठी भांडवलदारांकडून ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांच्याकडून दबाव आणला जाईल, अशा गोष्टी घडू शकतात.
सर, हे येण्याचं ज्यावेळेला प्रोसेस होत होते तर त्यात पण मोठा भ्रष्टाचार होत होता, मग आता
हे पहा, तुम्ही चांगलं करण्यासाठी म्हणून नव्या गुन्ह्याला जन्म देणार असाल तर त्याला चांगलं म्हणता येणार नाही. चांगलं म्हणायचं ते संपूर्ण चांगलं असलं पाहिजे. त्याच्यातून शेतकरी जर नाकावला जाणार असेल तर त्याला चांगल्या हेतूने केलं याच्यात माझ्या मनात कुठलीही शंका नाही. ऐंशी लाख मानवी तास वाचतायत दरवर्षी, शिवाय पुढे ब- ब- हे होईल, प्रगती होईल हा भाग वेगळा, परंतु शेती जाईल त्याचं काय, त्याचा विचार कोण करणार? भारत हा शेतीप्रधान देश आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा जास्त विचार झाला पाहिजे.
तुमचं काय मागणं आहे? म्हणजे ह्याच्यामध्ये?
आमची मागणी आहे याच्यामध्ये सुधारणा करावी, शेतकऱ्याची शेती जाणार नाही, शेतकरी शेतीच करेल आणि जे शेतकरी नाहीत त्यांना जमीन घेण्यासाठी, शेतजमीन घेण्यासाठी काहीतरी मोठे कंडिशन टाकाव्या जेणेकरून शेती वाचेल, अशा काहीतरी प्र-, प-, पर्याय त्याच्यामध्ये केले पाहिजे.